आभार व्यक्त करण्यापूर्वी दोनच गोष्टी सांगतो, त्या सांगणे अत्यंत महत्वाचे आहे. की जे आज पोलीस प्रशासन समोर उभं आहे, तुम्हाला माहिती नसेल, परिवर्तन करिअर अकॅडमी जी आमच्याच तरुणांनी उभी केलेली आहे, त्याच्यामधून आजपर्यंत 5-10 वर्षामध्ये जेवढे पोलीस डिपार्टमेंटला शिपाई आम्ही दिले, ते जवळपास जुन्नर तालुक्यातले 200-250 पोलीस डिपार्टमेंटला आम्ही शिपाई दिलेले आहेत या एज्युकेशन मधून. दुसरी गोष्ट असं सांगतो की ज्या समाजाला 15 कोटीचं हिरड्याची नुकसान भरपाई मिळवून दिली, त्यात आम्ही संजय साबळे आणि आमची टीम आहे. 15 कोटी जर आम्ही मिळवून दिले तर आम्ही बंगले बांधले असते ना लोकांकडून पैसे घेऊन. 1 लाखाची भीक मागणारे आम्ही नाहीये. त्यामुळं ह्या दोन गोष्टी समाजाने विचार करावा. आणि पत्रकार बांधवांना पण माझी विनंती आहे, लांडे साहेबांनी यावं आणि आम्हाला समोर बसवावं, त्यांचा 25 वर्षाचा विकासाचा हिशोब त्यांनी द्यावा. आमच्या जेवढा चळवळीचा इतिहास आहे ना तेवढा आम्ही हिशोब देतो. बघा कोणाची काय खरं आहे काय खोटं आहे हे समोर येईल. एवढं सांगतो की पुढच्या काळात करावं असं. या सभेला संबोधित करण्यासाठी उपस्थित असणारे समाज बांधव, त्यामध्ये काळूदादा असतील, पीपल आदिवासी फेडरेशनचे मारुती शेठ वायाळ असेल, दत्ताभाऊ गवारे असतील, ललितजी जोशी असतील, बिरसा ब्रिगेडचे.